आज या दुःखाच्या.
मान्यवर, हरेक क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी.
आमचं श्रद्धास्थान सर्व गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये कायमस्वरूपी आमचं 22 गाव, 38 गाव, 105 गावच्या आणि पर्यायानं जावली तालुक्याच्या सर्वच लहानथोर व्यक्तीच्या छोट्यातल्या छोट्या कार्यापासून ते सर्व सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आमचं नेतृत्व खऱ्या अर्थानं निष्ठा कशी जपली पाहिजे याचं उत्तम आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय राम पवार साहेब. गेली 20 वर्ष सावलीसारखं आदरणीय महाराज साहेबांबरोबर आमच्या सगळ्यांबरोबर चुकीच्या ठिकाणी सूचना आणि कायमस्वरूपी चांगल्या गोष्टीसाठी आज्ञा करणारं आमचं व्यक्तिमत्व या आमच्या संपूर्ण तालुक्यावर ज्यांची फार मोठी प्रेमाची आज्ञेची आमच्या सगळ्यांच्या समोर निष्ठेची एक जी शिदोरी होती ती खऱ्या अर्थानं काल हरपली. त्यांच्या मृतात्म्यास परमेश्वरानं सद्गती द्यावं आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची परमेश्वरानं शक्ती द्यावी अशी या निमित्तानं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या विभागाचे नेते स्वर्गीय राम पवार यांचा आज काल देहावसान झालं. आज त्यांच्या शेवटच्या अंत्यविधीच्या सोहळ्याला आपण सगळे ग्रामस्थ, बांधव, समाज बांधव सगळेजण या ठिकाणी आलेत. आपल्या सगळ्यांसाठी, कोयना विभागासाठी हा दुःखाचा क्षण आहे, कारण ज्या पद्धतीने एक सामाजिक आणि राजकीय सुज्ञ असलेलं व्यक्तिमत्व दुर्दैवानं आज आपल्या सगळ्यांच्यातून निघून गेलं. ज्या पद्धतीने कोयना प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, 22 गाव संघटनेचं कार्य असेल किंवा इतरही अनेक सामाजिक संस्थांमध्ये त्यांचं असलेलं योगदान हे पाहता आज ह्या भागामध्ये त्यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली ती निश्चित स्वरूपानं भरून येणारी नाही. मी माझ्या वतीनं, माझ्या कदम कुटुंबियांच्या वतीनं, आमदार जी जी कदम प्रतिष्ठानच्या वतीनं मी स्वर्गीय राम पवार यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
पावशेवाडी गावचे सुपुत्र, थोर समाजसेवक आणि 22 गाव समाजाचे अध्यक्ष कैलासवासी राम मारुती पवार दादा यांचं काल आकस्मिक निधन झालं. खऱ्या अर्थानं समाज हेच माझं कुटुंब आणि समाजाप्रती जीवन जगायचं अशा पद्धतीचा पूर्ण जीवन व प्रवास करणारे आमचे रामदादा खऱ्या अर्थानं या समाजातून हरपल्याची फार मोठी खंत आहे. समाज आणि राजकारण याचं एक अष्टपैलू नेतृत्व, उत्तुंग नेतृत्व या समाजातून हरपल्याची त्याची फार मोठी खंत आहे. कैलासवासी पांडुरंग जांभळे, कैलासवासी विठ्ठलराव भोसले, कैलासवासी बाबुराव शिंदे या 22 गावाची महान व्यक्ती घडून गेल्या. त्यांचे विचार शेवटपर्यंत समाजापर्यंत नेऊन समाजातल्या तळागाळातल्या माणसाचं सुखदुःख शेवटपर्यंत त्यांनी पार पाडलं. त्या आदरणीय राम सकपाळ पवार या समाजातून हरपल्याची फार मोठी खंत आहे. या समाजामध्ये पुन्हा राम पवारांसारखं व्यक्तिमत्व, समाजचालक नेतृत्व निर्माण होणं कठीण आहे. मी 32 गाव समाजाच्या वतीनं, 105 गाव समाजाच्या वतीनं रामदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.